हो सर.
आत घे ना.
ए पिंटू.
हे हे जरा घाण काढावं लागेल. पाठीत भरून घे मित्रा, परत ती घाण तिथंच राहणार.
यहाँ मत फक्त सुनो, यहाँ फक्त मत, ये फक्त वाड़ा कर देंगे अपन,
टोपलं आहे ना वाटतं.
त्याला पाठीत भरून घे.
है कि नहीं?
एखादा मोठा आहे.
लगते है बंदा.
पाहताय थोडस आज स्वच्छ तरी आहे. गेल्या वेळेला ह्या याच्या पलीकडे आपण जाऊ शकत होतो, एवढं सर्व असं गवतानं वगैरे भरलं होतं.
विश्राम.
तर हा तुमचाच किल्ला आहे, तुमच्याच ऐतिहासिक वारसामधला हा किल्ला आहे. मात्र बऱ्याच लोकांना हा किल्ला इवन आपल्या गोपनीय इतवाराच्या गोपनीयवाल्याला माहिती नव्हता की इथं किल्ला आहे तो. मी त्याला जेव्हा विचारलं इथं काही किल्ला आहे का, तर त्याला सुद्धा माहीत नव्हतं. पण हा एक ऐतिहासिक वारसा असलेला किल्ला आहे, जे सातवाहन काळापासूनचा हा किल्ला आहे. तर गेल्या कित्येक दिवसापासून इथे एक किल्लेदार नावाची, एक नंदगिरीचा किल्लेदार नावाची टीम आहे आणि तिथं चांगलं काम करते. मात्र गेल्या पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये जे गवत वाढलं नाही तर तुम्ही याच्या अगोदर काही दिवसापूर्वी आला असता, अगदी नदी नदीच्या पात्रापर्यंत किंवा तो बुरुज सुद्धा आहे, तो बुरुज सुद्धा स्वच्छ केला होता. एवढं स्वच्छ मोहीम इथं दर रविवारी चालते. एक आपलं योगदान आणि त्याचबरोबर तुम्हालाही माहिती असावं की आपल्या इथं नंदगिरीचा किल्ला आहे आणि भविष्यामध्ये तुम्ही किंवा तुमच्या मुलांनी म्हणू नये की नांदेडमध्ये कुठं किल्ला आहे, नांदेडमध्ये फक्त गुरुद्वाराच आहे. तर आजचा आपला हा उद्देश एक तुम्हाला या किल्ल्याची भेट व्हावी आणि तुमच्या हातून काहीतरी श्रमदान व्हावं. आणि हे श्रमदान असं नको आहे की वरवर केलं, उगाच झाडू घेऊन बसला, जसं आपण अकॅडमीमध्ये जसं ट्रेनिंग आता पंधरा दिवसाचं ट्रेनिंग झालं असेल, एकच गवताचा कांडी धरून पंधरा दिवस बसायचं, तसं आज अजिबात करायचं नाही. तर मनापासून करायचं. बारा वाजेपर्यंत ही मोहीम चालेल आणि बारा नंतर तुम्हाला या ठिकाणी खिचडी किंवा काहीतरी असं सोय केलेली आहे, ते खा, एक मस्तपैकी फोटो घ्या आणि मग आपण जाऊ शकतो. मात्र हे हे आजचं जे वर्क असेल हे फक्त एक आपल्या किल्ल्याचं वैभव राखावं या उद्देशानं असेल आणि भविष्यामध्ये तुमची मुलं बाळं येतील त्यांना इथं सुद्धा तुम्ही घेऊन यावं, तुमच्या घरातल्यांना घेऊन यावं आणि आपल्या इथे एक चांगला किल्ला हे दाखवावं. आजच्या ह्या योजनेचा प्रयोजन आहे. यानंतर जानेवारीमध्ये आम्ही या ठिकाणी पंधरा हजार मुलांना, गेल्या वर्षी आपण पाच हजार मुलांना आणलं होतं, इथे एक मोठं शस्त्र प्रदर्शन भरलं होतं की जुनी शस्त्र इथं आपण ठेवली होती आणि खूप चांगला कार्यक्रम घेतला होता. ते बाहेरची भिंत वगैरे ते त्या दरम्यान केली होती. आता इथं एक नंद नंदगिरी संवर्धन समिती परवाच गेल्या आठवड्यामध्ये स्थापन झालेली आहे. कलेक्टर साहेब त्याचे अध्यक्ष आहेत, एस पी साहेब त्याचे उपाध्यक्ष आहेत, मी सदस्य आहेत. असे एक तेरा एक आमचे नंदगिरीचे किल्लेदार तीन त्याचे मेंबर आहेत. इथं काही दिवसामध्ये तुम्हाला पंधरा सी सी टी व्ही दिसतील. त्याचबरोबर दोन मोठे हाय मास्क ज्याची प्राईस साधारण तीन साडेतीन लाख रुपये अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. तुम्ही इथं पाठीमागं जी तोफ पाहता ही वर्षानुवर्ष तोफ या लिंबाच्या झाडाखाली पडली होती. नंदगिरीच्या जे किल्लेदार आहेत त्या स्वतः कुठलंही त्याला काय म्हणतो आपण मदत, यांत्रिक मदत न घेता फक्त स्वतःच्या हिमतीनं आणि बांबू, काठी, दोरी याच्या साहाय्यानं ती तोफ बसवलेली आहे. कट्टा सुद्धा त्या मुलांनीच बांधलेला आहे. हा मागचा जो काय म्हणतो त्याला आपण कारंजा, आता कारंजामध्ये थोडंसं शेवाळ साठलेलं आहे, आता हा कारंजा सुद्धा आपण सुरू केलेला आहे. ते शेवाळ एकदा पाणी काढलं की तो कारंजा सुद्धा सुरू होतो. येणाऱ्या काही पंधरा वीस दिवसात किंवा या पुढच्या जानेवारीमध्ये इथे एक मोठा कार्यक्रम होईल, त्यावेळेला सुद्धा तुम्ही येशीला, तुम्ही पाहशीला. माझं असं मत आहे की त्यावेळेला तुम्ही तुमच्या मुलांना आणि फॅमिलीला घेऊन या. मात्र आजची ही मोहीम मी परत सांगतो, मनापासून करा, बारा वाजेपर्यंत करा. मात्र किल्ला आता मी पाहतोय फक्त परिहार साहेब, एक अडचण आहे की आपला ग्रुप जास्त व्हायला लागले, तर जागा आपल्याला जास्त आहे, तर वीस वीसचे हे करा, टीम तयार करा. आणि जी यंग आहे, यंग कोण कोण आहे हात वर करा, तरुण कोण कोण आहे? तुम्हाला काय झालं मेजर, तुम्ही बी तरुणच आहे हा. तर आता जे परवाच्या भरतीमध्ये झाले उतरलेले आहेत अशा लोकांचे टीम करा, दोन तीन टीम खाली पाठवा आणि महिलांना विशेषतः हे वरचा परिसर स्वच्छ करू दे. खाली तीन टीम, जयेश पलीकडचा छत्री बुरुज आणि तो पाठीमागचा बुरुज आणि हा समोरचा पट्टा, हा सगळ्या एकदम छान पद्धतीने करा. चला तुम्हाला सर्वांना बेस्ट ऑफ लक. जास्त वेळ न बोलता पटकन नाश्त्याला किती टायमिंग आहे, ब्रेक सांगा मला फक्त, किती वेळ, नाही नाही किती वेळ देणार आहे?
पंधरा मिनिटं.
पण एक बदल तुम्हाला जाणवतोय का?
Yes sir.
Police भरतीचे जवान वाटतंय, लक्षात आलं का? की जी नवीन मुलं आलेली आहेत आणि तुमचं हे सगळ्याचं एक कॉम्बिनेशन झालेलं आहे आणि एक चांगली टीम तयार झालेली आहे. आणि मी परत सांगतो, नवीन.